वीस ऑगस्टला एकीकडे बदलापूरच्या शाळेतलं लैंगिक अत्याचार प्रकरण गाजत असतानाच दुसरीकडे अकोल्यातही असंच एक प्रकरण उघडकीस आलंय. अकोला जिल्ह्यातल्या काझीखेड गावातल्या एका शासकीय शाळेतील शिक्षकाने सहा लहान मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवून त्यांचा विनयभंग केला, अशी तक्रार पोलिसांना बालकल्याण समितीकडून आली. हा शिक्षक या मुलींना ते व्हिडिओ दाखवून चुकीच्या पद्धतीने त्यांना स्पर्श करायचा. चार महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता, असा आरोप पीडित विद्यार्थिनींच्या पालकांनी शिक्षकावर केला आहे. त्यानंतर या मुलींच्या पालकांनी केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित आरोपीला आधी ताब्यात घेतलं. त्यानंतर आरोपांची शहानिशा करून त्याला अटक करण्यात आली.
मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उरणला गुन्हा क्रमांक दोनशे टू नाईन्टी टू ऑब्लिक चोवीस, कलम चौहत्तर व पिचहत्तर बी एन एस व आठ व बारा पॉक्सो याचे खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आलेली आहे. पुढची तपास पोलीस महिला पोलीस सब इन्स्पेक्टर नीता धामधर करत आहेत.
पोलिसांनी पीडित मुलींच्या तक्रारीवरून आरोपी शिक्षकाला अटक केली असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान ही घटना उघडकीस येताच अकोला जिल्ह्यात संताप व्यक्त होतोय.
शिक्षकाला तर निलंबित करावेच, परंतु त्या जिल्हा परिषद शाळेमधले जे जे लोक असतील, कारण हा पोक्सोचा गुन्हा आहे, मग ते हेडमास्तर असतील, त्या शाळा समितीचे अध्यक्ष असतील, तिथला सरपंच असेल, जो जो कोणी ते तिथे आहे त्या सगळ्यांवर पोक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा केसेसमध्ये तीनशे चौपन्न अ असं लिहून जामीन पात्र गुन्हा दाखल करतात. अशा पद्धतीची चूक आता पोलीस प्रशासनाने केली तर आम्ही त्यांना माफ करणार नाही.
वीस ऑगस्टला ठाणे जिल्ह्यातल्या बदलापुरात अशाच एका घटनेवरून जनतेचा आक्रोश दिसला. दोन मुलींचं शाळेत लैंगिक शोषण करण्याच्या आरोपात पोलिसांनी शाळेच्याच एका कर्मचाऱ्याला अटक केली असून त्या प्रकरणी विशेष तपास पथक अर्थात एस आय टी द्वारे वेगाने चौकशी करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत.
तर मला सांगा, नेमकं प्रकार काय घडला आणि तुम्हाला माहीत केव्हापासून?
हा, सर, काल आमच्या इथं कार्यक्रम झाला हौसल्याचा, हौसला नावाचा कार्यक्रम आहे. तर त्यांचं समुपदेशन झालं एक दीड तासानंतर आणि नंतर त्या मॅडम जयस्वाल मॅडम मला मला सहावी ते आठवीच्या विद्यार्थिनीसोबत बोलायचं आहे. म्हटलं बा बोला. मी त्या विद्यार्थिनी सांगितलं, मला या प्रकारात काहीच माहीत नव्हतं. मी मॅडम मुलींनी सांगितलं त्यावेळेस आमच्या आम्हाला समजलं.
किती मुलीवर त्याने अत्याचार केल्याची घटना घडली आहे?
नाही, तसं त्या मुलीने सांगितलं फक्त, त्या चार पाच मुली आहेत त्या वाटते. हां.
एक हिंदी.